नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका संपून आता खूप काळ उलटलेला आहे. अडीच महिन्यापेक्षा जास्त काळ संपलेला आहे आणि एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा आपला पराभव का झालाय यातून आत्मपरीक्षण करून पुन्हा सावरून उभं राहण्याची इच्छा ज्या पक्षांना होत नाही त्या राजकीय पक्षांना राजकारणात भवितव्य असतं, भविष्य भविष्य असतं असं मला बिलकुल वाटत नाही. आणि अर्थातच तुमच्या लक्षात आलं असेल, मी महाविकास आघाडीत सहभागी असलेल्या काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उबाठा शिवसेना यांच्याविषयी बोलतोय. नाही म्हणायला उबाठा शिवसेनेने निदान महापालिका निवडणुका किंवा स्थानीय स्वराज्य निवडणुका, स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यासाठी तयारीसाठी हालचाली सुरू केल्या. पण काँग्रेस पक्षामध्ये कमालीची मरगळ आहे आणि या सगळ्या गडबडीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये भूतो न भविष्यती इतकं प्रचंड यश मिळवणारा महायुतीतला भारतीय जनता पक्ष जो आहे त्याने अत्यंत प्राथमिक पातळीवर म्हणजे कार्यकर्ता आणि गल्ली बोळाच्या पातळीवर पक्षाच्या नव्या उभारणीला सुरुवात सुद्धा केलेली आहे. म्हणजे ज्यांना विजयाची नशा चढली पाहिजे, आपण जिंकलो, आपल्याला कोणी हरवू शकत नाही, अशी मस्ती ज्या पक्षाला चढली पाहिजे तो पक्ष या निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष म्हणून ओळखला जातो. कारण दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्ष एकशे बावीस आमदार निवडून आणू शकला होता. दोन हजार एकोणीस मध्ये थोडी संख्या घटून तो एकशे पाच वर गेला, यावेळेला एकशे बत्तीस. आता आपल्याला कोणी हरवू शकत नाही अशी मस्ती जर भाजपला चढली असती तर आपण समजू शकतो. आणि त्यामुळे आता बघू कधी महापालिका जिल्हा परिषदा येतील तेव्हा विचार करू, आत्ता घाई नाही, आता जरा जिंकलोय त्या विजयाचा आनंद उपभोगू अशा भ्रमामध्ये भारतीय जनता पक्ष राहिलेला नाही हे लक्षात घ्यायला पाहिजे. कारण निवडणुका संपून महिना उलटण्याच्या आधी त्यांनी रवींद्र चव्हाण या आपल्या एका मंत्र्याला सरकारमध्ये न घेता त्याचं संघटन कौशल्य वापरण्यासाठी त्याला प्रदेश भारतीय जनता पक्षाचा कार्यकारी अध्यक्ष केला आणि अध्यक्ष केल्यानंतर पहिलं जे काम या रवींद्र चव्हाण या नेत्याने हाती घेतलं असेल तर ते सदस्य नोंदणीचं काम हाती घेतलेलं आहे.
भाजपचे एक कोटीपेक्षा अधिक सदस्य एकट्या महाराष्ट्रात नोंदवून घ्यायचे असं काहीतरी त्यांनी लक्ष ठेवलंय. आणि त्यामुळे मुंबईसारख्या शहरामध्ये वॉर्ड लेवलवर, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, विभागामध्ये अशी वाटणी करून दिलेली आहे. आणि नित्यनेमाने याचा आढावा घ्यायला रवींद्र चव्हाण पक्षाच्या कार्यालयात बसायला लागलेत, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. हा पक्ष जिंकलेला आहे आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून विधानसभेत निवडून आलेला आहे. पण तरीही विजयाचा आनंद एकदा संपवल्यानंतर करून साजरा केल्यानंतर ताबडतोबीने पुढच्या काळात येणाऱ्या निवडणुकांसाठी कामाला लागलेला आहे. वास्तविक ही स्थिती ज्या पक्षांची, ज्या राजकीय पक्षांची मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली आहे त्यांनी हे तात्काळ काम हाती घ्यायला पाहिजे होतं. पक्षाचं संघटन, पक्षाचं सदस्यत्व, आत्मपरीक्षण या सगळ्या गोष्टी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शरद पवार गट आणि शिवसेना उबाठा यांनी हे करायला पाहिजे होतं. पण गंमत बघा, काँग्रेस पक्ष अजूनही आपल्या पराभवाचं चिंतन मनन करताना दिसत नाहीये. हा निकाल लागल्यानंतर मला वाटते पंधरा वीस दिवसांनी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले हे दिल्लीला जाऊन पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना मल्लिकार्जुन खरगेंना भेटून आले आणि एक बातमीनुसार त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. पराभवाची जबाबदारी स्वीकारून पटोले यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. पण काँग्रेसची आज अशी दुरावस्था आहे की पटोलेंनी भले राजीनामा दिलाय, पण त्यांच्या जागी येऊन बसायला आणि पक्षाची संघटना नव्याने उभी करायला जबाबदारी खांद्यावर घेणारा दुसरा कोणी नेता काँग्रेसला मिळताना मारामार झालेली आहे. मंत्रीपद प्रत्येकाला पाहिजे असतं. तुम्हाला आठवतं, विधानसभा निवडणुका चालू असताना लोकसभेच्या यशाची झिंग चढलेला काँग्रेस पक्ष, त्यामध्ये कमीत कमी अर्धा डझन मुख्यमंत्री पदाचे इच्छुक उमेदवार होते. बाळासाहेब थोरात असतील, वडेट्टीवार असतील, तुमचे नाना पटोले होते. नाना पटोलेंची मुलगी तर आपलेच पप्पा मुख्यमंत्री होणार म्हणून बोलायला सुद्धा लागली होती. निवडणुका जिंकण्याची त्यांना गरज वाटत नव्हती. मतदार लाचार आहे. आता आपल्याला लोकसभेत मतं दिलीत, विधानसभेतही देणार.
पण इतक्या सगळ्या अपेक्षांचा भंग झालाय आणि आपला पराभव झालाय, तर का झाला? आपलं का चुकलं? कुठे चुकलं? आपण आपला मतदार मतदान केंद्रापर्यंत आणण्यात कुठे कमी पडलो हे शोधून त्यावर उपाययोजना करण्याची इच्छा सुद्धा या पक्षातल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना झालेली नाही. केवढा मोठा दणका काँग्रेस पक्षाला बसलाय. सलग आठ पेक्षा जास्त वेळ त्याच मतदारसंघातून निवडून आलेले बाळासाहेब थोरात यांच्यासारखा दिग्गज नेता पराभूत झाला. मुख्यमंत्रीपद भूषवलेला पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा एक ज्येष्ठ नेता आपल्या हक्काच्या बालेकिल्ल्यामध्ये कराड दक्षिणला पराभूत झाला. अनेक जिल्ह्यातून काँग्रेस पक्ष हद्दपार होऊन गेलेला आहे. यशोमती ठाकूर यांच्यासारख्या मंत्रिमंडळात स्थान मिळवलेल्या महिला नेत्या या अमरावतीमध्ये पराभूत झाल्या. अनेकांची डिपॉझिट्स गेली. यातून सावरून उभं राहिलं पाहिजे. पक्ष म्हणून टिकायचं असेल तर आजच्या पराभवापेक्षा येणाऱ्या निवडणुकीच्या पराभवाची अधिक चिंता करावी लागते, कारण व्हायचं ते होऊन गेलंय. त्यातून बाहेर पडायचं म्हणजे काय असतं तर पुढची निवडणूक हरता कामा नये याच्या तयारीला लागणं बडे. पण त्याचा विचार सुद्धा ज्या पक्षाच्या नेत्यांच्या मनाला शिवत नाही त्या पक्षांना भवितव्य असू शकतं का मित्रांनो? असं नाहीये की पक्षामध्ये नवीन तरुण नेतृत्व नाहीये. मला वाटतं विश्वजित कदम आहे, सतेज पाटील आहेत, बंटी पाटील यासारखी उमदी तरुण उमदी नेतृत्वाची फळी आहे पक्षाकडे. ज्या सतेज पाटील यांनी लोकसभेला कोल्हापुरात बाजी मारून दाखवली होती, सत्तेत बसलेल्या महायुतीला घाम फोडला होता तो त्याच सतेज पाटलांनी कोल्हापुरात. कशी बशी कोल्हापूरची हातकणंगले जागा ही शिवसेनेला निवडून आली, पण त्यांनाही घाम फोडला होता. शाहू महाराजांना उमेदवार करून मैदानात आणण्याचं श्रेय हे सतेज पाटलांना द्यावं लागेल. विश्वजित कदम तरुण नेता आहे. ज्या वेळेला युतीमध्ये उद्धव ठाकरे यांनी अरेरावी केली, मनमानी केली, ती सांगलीची जागा काँग्रेसची हक्काची असून सुद्धा काँग्रेसला नाकारण्यात आली महाविकास आघाडीमध्ये, तर बंडखोर उभा करून विशाल पाटील यांना लोकसभेवर निवडून आणण्याचं श्रेय त्या विश्वजित कदमचं आहे.
हे दोन तरुण नेते पश्चिम महाराष्ट्रातून काँग्रेसची धुरा सांभाळायला सज्ज आहेत. त्यांचा विचार होणार आहे का, इतकाच प्रश्न आहे. कारण अगदी नव्या पिढीचे दोघे तरुण आहेत, बंटी पाटील असतील किंवा विश्वजित कदम, हे काँग्रेसच्या नव्या फळीतले, नव्या पिढीतले नेते आहेत. त्यांना बळ दिलं गेलं असतं तर गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी थोडाफार चमत्कार करून दाखवला असता. लक्षात ठेवा, हाच काँग्रेस पक्ष आहे. दोन हजार चौदा मध्ये भुईसपाट झाला राजस्थानमध्ये. राजस्थानमध्ये दोन हजार चौदा मध्ये सगळ्याच्या सगळ्या पंचवीस जागा मोदींनी जिंकून दाखवल्या होत्या. काँग्रेस पक्षाला एकही जागा मिळवता आली नव्हती. स्वतः सचिन पायलट राजस्थानमध्ये लोकसभेला पराभूत झाले, केंद्रात मंत्री असताना पराभूत झाले, पण त्यांच्यावरच, या तरुण नेत्यावर राजस्थानचा प्रदेश काँग्रेस अध्यक्ष म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आणि त्यांनी पुढच्याच विधानसभा निवडणुकीमध्ये अख्खा राजस्थान पिंजून काढत काँग्रेस पक्षाची मरगळलेली संघटना पुन्हा नव्याने उभी करून दाखवली. आणि नुसती उभी केली असं नाही, वसुंधरा राजे यांच्यासारख्या दबंग महिला मुख्यमंत्र्यांच्या भारतीय जनता पक्षाला राजस्थानमध्ये पराभूत करून दाखवलं. विधानसभेतलं भाजपचं बहुमत संपवून दाखवलं. पंचवीस सत्तावीस आमदारापर्यंत घसरलेला काँग्रेस पक्ष हा थेट बहुमतापर्यंत नेऊन दाखवला. तो तरुण काँग्रेस पक्षाचाच होता. पण दुर्दैव असं दुर्दैव असं की काँग्रेसच्या हायकमांडने, म्हणजे स्वतःला तरुणांचा नेता म्हणवणाऱ्या राहुल गांधींनी आपल्याच राजस्थानमधल्या या तरुण नेत्यावर अजिबात विश्वास दाखवला नाही. सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी जुनाट काळातलं राजकारण करणार करणारे अशोक गेहलोत यांनाच मुख्यमंत्रीपदी बसवलं आणि जे यश सचिन पायलट सारख्या तरुणाने खेचून आणलेलं होतं ते मातीमोल करून टाकले. पाच वर्षामध्ये काँग्रेस परत एकदा राजस्थानमध्ये भुईसपाट होईल असंच राजकारण अशोक गेहलोत यांनी केलं आणि त्याची किंमत काँग्रेस पक्षाला गेल्या विधानसभा निवडणुकीत मोजावी लागली. भाजपने ज्येष्ठ असूनही वसुंधरा राजे राजेंना बाजूला ठेवत नवा मुख्यमंत्री आणण्याची राजस्थानात हिंमत केली. तिथे भाजपचं बळ राजकारणात का वाढतंय आणि भाजपसारख्या पक्षाला राजकारणामध्ये दीर्घकालीन भविष्य आहे असं मी का म्हणतो हे लक्षात येईल. काँग्रेस आपल्याच पक्षातल्या होतकरू तरुण नेत्यांना संधीच देत नाही.
मी आज महाराष्ट्रात नाना पटोले यांच्या परा काय त्या राजीनाम्यानंतर महिन्यापेक्षा अधिक काळ उलटून गेल्यानंतर नवा प्रदेशाध्यक्ष नेमला जात नाही याविषयी मुद्दाम बोलतोय, मुद्दाम बोलतोय. कारण कितीही झालं तरी शिवसेना आणि शरद पवार, उबाठा शिवसेना आणि शरद पवार यांच्या गटापेक्षाही काँग्रेस हाच महाराष्ट्रातला एक प्रमुख विरोधी पक्ष आहे. भाजप किंवा युतीच्या विरोधात राजकीय ताकद म्हणून बघायचं तर काँग्रेस पक्षाकडे बघावं लागतं, कारण काँग्रेसची जी मतांची टक्केवारी महाराष्ट्रात आहे ती शिवसेना आणि शरद पवार यांच्याकडे असू शकत नाही. पण दुर्दैव असं आहे की मतांची टक्केवारी आहे आणि तिच्यावर स्वार होऊ शकणारा कोणी नेता काँग्रेस पक्षाकडे नाही असं अर्थात हायकमांडला वाटतं. कारण हायकमांडला तरुण ताज्या दमाचे नेते नको आहेत असंच एकूण स्वरूप दिसतं. आणि म्हणून मी बंटी पाटील आणि विश्वजित कदम यांचा उल्लेख जेव्हा करतोय तेव्हा मी त्याच्यात समांतर असं उदाहरण म्हणून राजस्थानमध्ये स-, सचिन पायलट यांनी केलेला चमत्कार दाखवलेला आहे, चमत्कार दाखवलेला आहे. दोन हजार चौदा मध्ये काँग्रेस सगळीकडे भुईसपाट झाली होती. लोकसभेमध्ये दोनशे सहा पासून चव्वेचाळीस इतकी संख्या खाली आली होती आणि खुद्द राजस्थानमध्ये झिरो खासदार, पंचवीस पैकी एकही खासदार काँग्रेसचा नव्हता. म्हणजे स्टार्टिंग फ्रॉम the scratch, जसं भूकंपामध्ये अख्खं गाव उद्ध्वस्त होऊन पडलेलं असतं, ढिगारेच्या ढिगारे असतात, तिथे भांडी कुंडी गोळा करून एखादा पलंग एखादी खुर्ची घेऊन न मोडलेली नव्याने संसाराला सुरुवात करावी, तशी सुरुवात दोन हजार चौदा नंतर सचिन पायलटने केली होती आणि दोन हजार अठरा येता येता चमत्कार घडवून दाखवला होता. मग जे सचिन पायलट करू शकतो तेच सतेज पाटील आणि विश्वनाथ कदम, विश्वजित कदम यासारखे तरुण काँग्रेस नेते करणारच नाहीत अशी शंका मनात यायचं कारण काय मला कळत. इथेच काँग्रेसनी आत्मघात करून घेतलेला आहे. आत्मपरीक्षण करायचं नाही, आत्मचिंतन करायचं नाही, आत्मघात मात्र अगत्याने करायचं. आणि म्हणून पटोले यांच्यासारखे बनेल आणि आळशी नेते असण्यापेक्षा झुंज देण्याची इच्छाशक्ती ज्यांच्याकडे पाहिजे तेवढी आहे असे जे सतेज पाटील, विश्वजित कदम यासारखे तरुण वयाचे नेते आहेत त्यांना काँग्रेसने पुढे आणलं पाहिजे. मी काँग्रेसचा समर्थक नाहीये, तरीही मी सांगतो की लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष सुद्धा अपेक्षेपेक्षा मजबूत असला पाहिजे आणि आजच्या काँग्रेसला उभारी देण्याची क्षमता ही गेल्या दोन निवडणुकांमध्ये विश्वजित कदम आणि बंटी पाटील यांनी दाखवलेली आहे. कदाचित तसेच नेते मराठवाड्यात असू शकतात, माझ्या नजरेत नसतील, विदर्भात असू शकतात, त्यांना पुढे आणलं पाहिजे. त्या सगळ्यांचं एक संयुक्त नेतृत्व महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्ष उभार उभारू शकतं. पण ज्या प्रकारे कोल्हापुरात सतेज पाटील हे झुंजायला तयार असतात आणि विश्वजित कदम हे दिल्लीपर्यंत जाऊन आपल्या हायकमांडशी वादावादी करून विशाल पाटील यांची उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न करतात, ते बघितलं तर असं वाटतं की यांना पक्षाची उभारणी करावी, पक्षाला नव्याने संजीवनी द्यावी अशी आस आहे, ओढ आहे. तर त्यांना संधी देणं म्हणजेच काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रात एक नवी संधी देण्यासारखं होईल. त्यांच्याकडे डोळसपणे बघता आलं पाहिजे. नाही तर नाना पटोलेंना काढलं तर जबाबदारी कोण घेणार? पृथ्वीराज चव्हाण घेणार आहेत. पृथ्वीराज चव्हाण हा कधीही संघटनेचा माणूस नव्हता. अगदी सातारा जिल्ह्याचा नेता म्हणून सुद्धा पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे कोणी बघत नाही. पण पतंगराव कदम यांच्या निधनानंतर अतिशय समर्थपणे सांगलीमध्ये विश्वजित कदम यांनी आपल्या राजकारणाचा ठसा उमटवलेला आहे. वसंतदादा पाटलांचा जो गट अजूनही थोडाफार टिकलेला आहे त्याला नवी संजीवनी देऊन त्या जिल्ह्यामध्ये तरी काँग्रेसला पाय रोवून उभं करण्यात विश्वजित कदम यांनी मोठी मेहनत घेतलेली आहे. बाजूच्या कोल्हापूर जिल्ह्यात तितकीच मेहनत सतेज पाटील घेताना दिसतात. ही जोडगोळी काँग्रेसला फार उपयुक्त ठरू शकेल. आणि जर डोळसपणे बघितलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे तरुण काँग्रेसचे निघू शकतात. पण जोपर्यंत त्या म्हणतात ना खजिन्यावर वेटोळं घालून बसलेला नागोबा असतो, असे जे बुड्ढे झालेले आउटडेटेड ढुड्ढाचार्य बुड्ढे नेते आहेत त्यांना बाजूला केल्याशिवाय हे तरुण नेतृत्व काँग्रेसला बघता सुद्धा येणार नाही, दिसणार सुद्धा नाही आणि वापरता सुद्धा येणार नाही.
योगायोगाने ही दोन माणसं माझ्या तरी नजरेत येतात म्हणून मी बोललो, पण जे काँग्रेस पक्षाचा अभ्यास करणारे आहेत त्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये अशी पाच पंचवीस तरी तरुण काँग्रेस नेते मंडळी मिळू शकतात. तुम्हाला आठवत असेल तर ज्या वेळेला भाई जगताप यांना मुंबई प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष केलं होतं, काय ते विभागीय काँग्रेस, तेव्हाही म्हटलं होतं की दीर्घकाळानंतर काँग्रेसला मुंबईत एक चांगला नेता मिळाला की जो पक्षासाठी झुंजायची इच्छा बाळगतो. पक्षाकडे नेता असा असला पाहिजे की तो युद्धामध्ये सेनापतीचा नेतृत्व करणारा सेनापती असतो तसा लागतो. पण आपण महिनाभराचा काळ बघितला, नाना पटोले जाऊन दिल्लीला आले, राजीनामा देऊन आले वगैरे बातम्या होत्या, त्याला महिना उलटलाय ना नव्या अध्यक्षाची निवड होत आहे, ना नव्याने संघटना बांधण्याची तयारी होते, ना आत्मपरीक्षण होते. आणि विजयी होऊन सुद्धा त्या विजयाची नशा झटकून भाजप नव्याने संघटना बांधणीच्या मैदानात उतरलेला आहे. त्या भाजपशी असं मरगळलेली काँग्रेस आणि नेतृत्व ही निर्णायकीत अडकलेली काँग्रेस टक्कर देणार म्हणजे काय, हा प्रश्न आहे, हा प्रश्न आहे. आणि म्हणून असं वाटतं की काँग्रेसला प्रदेशाध्यक्ष मिळत नाही, इतकं काँग्रेसचं दारिद्र्य असेल तर त्यांनी महाराष्ट्रात आपला पक्ष सरळ विसर्जित करून टाकावा. बिचारे ते धडपडणारे बंटी पाटील किंवा विश्वजित कदम इतर कुठल्या तरी पक्षात अगदी शरद पवारांच्या गटात जाऊन आपलं राजकीय भवितव्य घडवतील. पक्ष नेतृत्वाच्या दिवाळखोर भूमिकेमुळे त्यांनी आपलं राजकीय भवितव्य किती मातीमोल करायचं याला मर्यादा असतात. अनेक जण यासाठीच काँग्रेस सोडून इतर राज्यात गेले किंवा इथलेही गेले. कधीतरी याचा विचार राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी करावा, आपल्या कौटुंबिक नातेसंबंधातून बाहेर पडावं आणि पक्ष ही सुद्धा परिवार मानत असाल तर परिवाराचं भवितव्य म्हणून महाराष्ट्रातल्या काँग्रेसला जीवदान देऊ शकेल असा प्रदेशाध्यक्ष निवडावा. एवढं बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.